राम राम मंडळी मंडळी भव्य दिव्य असं ओपनचं मैदान महाराष्ट्र केसरी, तालुका आटपाडी, जिल्हा सांगली या ठिकाणी पार पडते. महाराष्ट्रातील सर्वात मोठ्या रकम रक रोख रकमेचं मैदान, पाच लाखाचं मैदान. होय मंडळी, हेच ते मैदान, पाच लाख नऊ हजाराचं मैदान. तर या मैदानात का गटपा गटपास होऊन सेमीसाठी पात्र झालेले काही नंदी आपण बघूया. तर गट क्रमांक एकमधून माळ्या आणि त्याच्यासोबत एक कलड कलेडॉनचा वस्त्र आहे. हे गटपास होऊन सेमीसाठी पात्र, तर यांना सेमीसाठी खूप खूप शुभेच्छा. त्यानंतर गट क्रमांक तीनमधून अ, सुंदर, ज्याला बैलगाडी क्षेत्रातला बॉस म्हणून ओळखलं जातं असा हा सुंदर आणि त्याच्यासोबत लक्षा, ही गाडीसुद्धा गटपास होऊन सेमीसाठी पात्र झालेली आहे. तर सुंदर आणि लक्षाला सेमीसाठी मनापासून खूप खूप शुभे शुभेच्छा. त्यानंतर गट क्रमांक सहामधून गर्णिकेचा राजा आणि त्याच्यासोबत होता द्वारले झारण्या, पुसेगाव हिंद केसरीची जोडी, यांनासुद्धा सेमीसाठी खूप खूप शुभेच्छा. त्यानंतर मी मित्रांनो, खटपळ केसरीला पिस्टन आणि आणि वादळचं जसं वादळ आलं होतं तसंच याही मैदानात आपल्याला वादळ पाहायला मिळणार आहे. तर हो मित्रांनो, अ, पिस्टन आणि अ, वादळ यांनासुद्धा सेमीसाठी खूप खूप शुभेच्छा. त्यानंतर मित्रांनो, शेसवडीची रायफल आणि त्याच्यासोबत होता अ, अ, शेवळ्या बांचा पाखऱ्या, हे हे सुद्धा गटपास होऊन सेमीसाठी पात्र झाले. तर अ, शेसवडीची रायफल आणि अ, पाखऱ्या यांना सुद्धा सेमीसाठी मनापासून खूप खूप शुभेच्छा.